जे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी आणि राणेंच्या काय लोकांकडून जे बोलले जात होते की 2.5 लाखाच्या मताधिक्याने आम्ही निवडून येऊ, त्यांना 48,000 पण मोठं म्हणजे 50,000 पण आकडा गाठता आला नाही आणि ते पण 80-90 कोटी रुपये वाटून एवढं करता आलं नाही, कारण हे पैसे वाटतात याची तक्रार मीच करणारा पहिला जिल्ह्यातला नागरिक होतो. कारण त्याची मुख्य निवडणूक आयोगाला मी निवडणुकीची चौकशी चालू आहे, त्याबाबत मी नक्कीच विचारणा करीन. पण ही शोकांतिका आहे की जिल्ह्यामध्ये एवढी सर्व असून पण, एवढं सर्व तुम्ही जिल्ह्यात नाव असून पण तुम्हाला ही 48,000 मतापर्यंत यावं लागतं, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.